जेव्हा माझी मम्मी दुसरीकडे क्लास लावणार होती, बट ही नंदनी तिने जेव्हा मला या क्लासचं नाव सांगितलं Sare Shikuya, हे टायटलच मला खूप आवडलं. मग मला या क्लासमध्ये येण्याची इच्छा झाली आणि जेव्हा मी पहिल्यांदा सरांना भेटले तेव्हा मला अशी काही भीती नाही वाटली, सर नाही वाटले. त्यावेळेस मला काही जसे माझे भाऊ असतात तसंच वाटलं. आणि टीचर तर ह्या माझ्या मैत्रिणीसारख्याच होत्या. जेव्हा आम्ही ट्रिपला गेलो होतो, ह्या मैत्रिणीचा अनुभव आम्हाला जेव्हा आम्ही ट्रिपला गेलो होतो तेव्हा खूप चांगला आला. आणि आज जेव्हा क्लास सोडून जातोय तेव्हा तुमची सर्वांची खूप आठवण येईल. आणि ह्या सगळ्या माझ्या बहीण भाऊ हे खूप चांगले होते. ह्यांनी पण खूप त्रास दिला, पण वाटलं नाही ह्या सगळ्या माझ्या बहिणीसारखे, घरच्या बहिणी. खास करून मी
अरे बोलू नका तुम्ही बाकी.
घरच्या बहिणी कमी त्रास देत होत्या, पण ह्यांच्यापेक्षा त्रास मला आजपर्यंत कोणी नाही दिला. आणि ह्यांना जेव्हा मी पाहिलं, खास करून
पूजा,
तन्वी तन्वी,
आई सुकी पडली की मी पण नाही.
खास करून तन्वी, तन्वी म्हटलं की मला माझ्या लहान बहिणीची आठवण येते. ही तिला लहान बहिणीला मी काही जरी बोललं तरी ती मला काय नाही बोलत. हिला जसं मी गणित शिकवत होते तसं मी तिला खूप वेळेस ओरडले, असंच का तसंच का, तरी ती मला एक शब्दाने नव्हती बोलत. आणि दुसरी माझी 2 नंबरची बहीण म्हणलं तर गायत्री. ही गायत्री ना दरवेळेस मला जे नाही आवडत ना तेच करते, जसं की माझी 2 नंबरची बहीण करते. तिला मी हजार वेळेस सांगितलं माझं नाव नीट घे, पण ती कधीच माझं नाव नीट घेणार नाही. आणि दुसरं म्हणजे तर सिद्धी, सिद्धी ही माझी एकदम छोट्या बहिणीसारखी, तिला मी काही बोललं तरी काही बोलत नाही. सगळ्या मैत्रिणी सगळेजण खूप चांगले होते. ह्या क्लासमध्ये येऊन मला खूप चांगला अनुभव आला. आणि सरांनी सायन्स शिकवताना त्यांचे जे अनुभव आहेत ते आम्हाला सांगले. यातून आम्हाला सायन्स हे खूप सोपं गेलं. टीचरांनी गणित शिकवताना खूप सोप्या सोप्या पद्धती सांगितल्या की मला प्रत्येक पेपरला फक्त मी 2 दिवस जरी गणिताचा अभ्यास केला तरी मला तो पेपर खूप सिंपल जात होता. आणि हिला तर मी अख्खं वर्ष टीचरांनी जे शिकवले त्याच्यावरच शिकवलं, मी अभ्यास करून तिला काही शिकवलेलं नाही. धन्यवाद.